खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासाठी दुर्गाडी देवीला साकडे. श्रीकांत शिंदे समर्थक व शेकडो कार्यकर्त्यांनी मिळून श्रीकांत शिंदे यांच्या यशासाठी दुर्गाडी देवीचे दर्शन घेत मंदिरात महाआरती करत देवीला घातले साकडे. एकीकडे कल्याण लोकसभेत राजकीय वातावरणात तापला असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील मोठ्या प्रमाणात प्रचार केला जातोय, तर दुसरीकडे खासदार श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली नसली तरी कल्याण लोकसभेत बैठकांचं नियोजन करत कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात याच पार्श्वभूमीवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थक आणि शिवसैनिककडून चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच रामनवमी निमित्त दुर्गाडी देवीचे दर्शन घेत मंदिरात महाआरती करत कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या यशासाठी देवीला साकडं घातलाय. या महाआरतीत शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर खासदार श्रीकांत शिंदे यांचे मोठ्या प्रमाणात काम असून ते यावेळेस रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून येतील असा विश्वास यावेळेस कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.
अदिती, ते एका कोपऱ्यातून बाहेर घेऊन जा माईक.
दुर्गा माता की जय, भवानी.
रामनवमीच्या निमित्ताने आम्ही दुर्गाडी येथे आरती केली आणि उद्देश एकच आहे की कल्याणचे जे लोकप्रतिनिधी तसेच माननीय श्रीकांत शिंदे साहेब जे खासदार आहेत त्यांना पुन्हा निवडून याव्या याच्यासाठी आम्ही ही आरती घेतली.